तर बीड येथील परळीमध्ये बोगस मतदानाचा आरोप हा खोटा आहे असं Pankaja Munde यांनी म्हटलंय. Rohit Pawar यांनी हे आरोप केले होते. Pankaja Munde यांनी रोहित पवारांचे हे आरोप फेटाळले. Rohit Pawar यांनी परळीमध्ये बोगस मतदान झालं असा आरोप केला होता, मात्र हे आरोप Pankaja Munde यांनी फेटाळलेत. तर Rohit पवारांनी ट्विटद्वारे आरोप केले होते, पाहूयात. भाजपकडून बीड लोकसभा मतदारसंघात विशेषतः परळी तालुक्यात अधिकाऱ्यांना धमकावून बोगस मतदान पार पडलं, मतदान केंद्रे ताब्यात घेणं असे गैरप्रकार करण्यात आले असं Rohit Pawar यांनी म्हटलंय. सत्ताधाऱ्यांची ही दडपशाही रोखण्याची हिंमत बबनभाऊ गीते यांच्यासारख्या अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखवली. निवडणूक आयोग या प्रकरणांची निष्पक्ष चौकशी करणार आहे की फक्त विरोधकांवर आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल करणार, असा सुद्धा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तर Rohit Pawar यांचे आरोप Pankaja Munde यांनी कशा प्रकारे फेटाळलेले आहेत पाहूयात.
तर मी इथे उभी नसते. ही पाचवी लोकसभा आम्ही हँडल करतोय आणि आत्तापर्यंत जेव्हा आम्ही विरोधी पक्षात होतो, पंधरा आमदार लावले होते त्यांनी, तेव्हाही ते असंच म्हणाले होते. त्यांचं मला वाटतं हे त्यांचा आत्मविश्वास कमी झाल्याचा आणि थोडं त्याला म्हणतो आम्ही खेड्याच्या भाषेत चिडी नेसल्याचं लक्षण दिसतंय, कारण निवडणूक झाल्यानंतर अशा घटना घडल्या असं त्यांचं म्हणणंच त्यांचा आत्मविश्वास कमी झाला.